नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण तुम्हाला अंड्याचं कालवण करून त्यासाठी सांगते साहित्य काय काय घेतलं आहे. पाच अंडी घेतली आहे उकळून, वाटप लसूण घेतले आहे ठेचून फोडणीला, टॅमॅटो घेतला अर्धा चिरून आणि कढीपत्ता फोडणीला. आता आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तेल टाकून घेऊया. पॅन तापला आहे, स्लो करूया गॅस. सर्वात आधी फोडणीला आपण कढीपत्ता टाकून घेऊया, टॅमॅटो, हे लालसर होईपर्यंत आपल्याला थोडं परतवायचं आहे. परतून झालं की आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. हळद, मसाला, मालवणी मसाला घेतला आहे. हे लालसर होत आलं आहे मसाला हळद टाकून. आता आपण अंडी टाकून घेऊया याच्यामध्ये. अंडी व्यवस्थित मसाल्यात परतवायची आपल्याला. व्यवस्थित मसाला लागला पाहिजे अंड्यांना. आपण वाटप टाकून घेऊया. हे वाटप आहे. थोडं पाणी ॲड करायचं आपल्याला, अजून ॲड करूया. व्यवस्थित परतून घेऊया. आज काय तुम्हाला जास्त साहित्य नाही दाखवलं आहे मी, थोडं फक्त शॉर्टकटच करून दाखवलं. झटपट अंड्याचं कालवण. आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि याच्यावरती झाकण मारून ठेवूया पाच मिनिटासाठी. आणि पाच मिनिटांनी आपण झाकण खोलून बघूया उकळी येईपर्यंत. बरोबर असं सार पाहिजे, पातळ पण नाही जास्त आणि जाड पण नाही. आपण पाच मिनिटांनी बघूया. आपण बघूया अंड्याचं कालवण. उकळी छानपैकी आली आहे. झालं आपलं अंड्याचं कालवण रेडी. तुम्ही पण असं नक्की ट्राय करून बघा. आता आपण ह्याच्यामध्ये प्लेटीमध्ये काढूया. अंड्याचं कालवण कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.